मित्रांनो, आज इस्रायलसारखं छोटंसं राष्ट्र 22 शत्रू राष्ट्रांनी घेरलेल्या प्रदेशात राहूनही त्या सर्वांना डोळे वटारून आपल्या धाकात ठेवतं. एवढंच नव्हे, मोठ्या दिमाखाने प्रगती करतं. यामध्ये इस्रायलच्या एका संघटनेचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे आणि ती संघटना म्हणजे मोसाद, अर्थात इस्रायलची गुप्तहेर संघटना. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की शिवाजी महाराजांच्या काळात स्वराज्याचा सर्वात जास्त खर्च व्हायचा तर तो स्वराज्याच्या गुप्तहेर यंत्रणेवर. महाराजांच्या गुप्तहेर यंत्रणेमध्ये Bahirji Naik जाधवांसारखी अशी काही पृथ्वी मोलाची रत्न होती की ज्या रत्नांनी मिळवलेल्या माहितीच्या जोरावरच महाराजांनी अफजल खानासारखा बलाढ्य राक्षस सहज धुळीला मिळवला. लाल महालात घुसून शाहिस्ते खानाची बोटं छाटली, सुरतेची मोहीम यशस्वी केली आणि आग्र्याहून सहीसलामत आपली आणि युवराज शंभूराजेंची सुटका करून घेतली. आणि महाराजांनी असे अनेक काही चमत्कार केले की जे आपल्याला आजही थक्क करून टाकतात. महाराजांची गुप्तहेर यंत्रणा इतकी प्रचंड कार्यक्षम आणि प्रभावी होती की महाराज मोठ्या अभिमानानं सांगायचे की बादशहा किंवा माझे शत्रू तिकडं त्यांच्या बेगमांशी खाजगी शयनगृहात जे काही बोलतात ते सगळं आम्ही रायगडाच्या तख्तावर बसून ऐकतो. महाराजांचे हे गुप्तहेर रूपी हजारो डोळे आणि हजारो कान शत्रूच्या मुलखात शेकडो मैल आतवर घुसून रात्रंदिवस महत्त्वाची आतल्या गोटाची माहिती काढून थेट महाराजांपर्यंत तत्परतेनं पोहोचवायचे. आज या व्हिडिओत मी तुम्हाला महाराजांच्या एक अत्यंत महान पण महाराष्ट्राला अज्ञात, अपरिचित, इतिहासानं दुर्लक्षित केलेल्या Bahirji Naik जाधवानंतरच्या सर्वात महत्त्वाच्या अशा स्वराज्याच्या गुप्तहेराची कहाणी सांगणार आहे. या गुप्तहेरांचं नाव होतं विश्वासराव नानाजी प्रभू दिघे देशपांडे मोसे खोरेकर. मित्रांनो, त्यांच्या या लांबलचक नावाचा अर्थही मी तुम्हाला पुढे ह्या व्हिडिओमध्ये ओघाने सांगणारच आहे. आपल्या मराठी इतिहासकारांनी एका महान व्यक्तीच्या स्वराज्यामधल्या योगदानावर फार मोठा अन्याय केला आहे. ती व्यक्ती म्हणजे शहाजीराजे. तसं पाहिलं तर शिवरायांचं स्वराज्य हे रुजलं होतं ते शहाजीराजांनी मावळात अगोदरच तयार करून ठेवलेल्या सुपीक मातीमध्ये.
जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याच्या रोपट्यावर मायेची सावली धरून त्याला पाणी घालण्याचं काम केलं, त्याची निगा राखण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम केलं होतं. पण सुरुवातीच्या काळात स्वराज्यासाठी लागणारं सर्व खतपाणी आणि संसाधनं खुद्द शहाजीराजांनीच बंगळुरूहून पाठवली होती. याकडे अनेक इतिहासकारांनी साफ अक्षम्य असं दुर्लक्ष केलं आहे. जिजाऊ मासाहेबांच्या मनातलं स्वराज्याचं स्वप्न जमिनीवर साकारलं गेलं होतं ते मुख्यतः चार खांबांवरती, चार स्तंभांवरती. यातला पहिला स्तंभ होता गनिमी कावा, दुसरा खांब होता सक्षम गुप्तहेर यंत्रणा, तिसरा खांब होता जिजाऊ मासाहेबांची हिंदवी स्वराज्याची धगधगती महत्वाकांक्षा आणि चौथा खांब होता अधिकारी वर्ग. यामध्ये उत्तम प्रशासकीय अधिकारी आणि राजकारणी धुरंधर वकिलांचा, मंत्र्यांचा समावेश होता. सुरुवातीच्या काळात शहाजी राजांनी यापैकी तीन खांबांची जबाबदारी स्वतः घेऊन त्याची पूर्तता केली होती. अत्यंत अनुभवी, कर्तबगार आणि एकनिष्ठ अशा अधिकाऱ्यांची फौजच, सगळी यंत्रणा शहाजी राजांनी जिजाऊ मासाहेब आणि शिवबाराजेंच्या दिमतीला पहिल्यापासूनच दिलेली होती. ज्यावेळी शिवबाराजेंच्या मदतीला एक सक्षम आणि अनुभवी गुप्तहेर खातं शहाजीराजांनी दिलं होतं, तेव्हा त्यांनी एका व्यक्तीला शिवबाराजेंच्या स्वाधीन केलं होतं. ही व्यक्ती म्हणजे शहाजीराजांच्या अत्यंत विश्वासातली होती. अनुभवी, बेरकी, वेषांतरात पटाईत, बुद्धिमान आणि कित्येक भाषा जाणणाऱ्या ह्या माणसाचं नाव होतं नानाजी प्रभू दिघे. आपले अत्यंत विश्वासू म्हणून शहाजीराजांनी त्यांना विश्वासराव असा किताब दिला होता, म्हणून त्यांचं नाव झालं होतं विश्वासराव नानाजी प्रभू दिघे. विश्वासराव हरहुन्नरी होते. ते एक सरदार, लढवय्ये आणि उत्तम तलवारबाज सुद्धा होते, नकलाकार सुद्धा होते, नकलाकारही होते आणि वेषांतरात पटाईत होते. शहाजी राजांच्या पदरचे हे सरदार मुसे खोऱ्यातल्या कित्येक गावांचा कारभार पाहणारे देशपांडे किंवा कुलकर्णी पदही सांभाळत होते. ते चांद्रसेनी क्रायस्थ प्रभू समाजातले होते. त्यांच्या पूर्वजांचं मूळ गाव हे रायगड जिल्ह्यातलं पाली हे होतं. त्यांच्याकडं पूर्वापार वंश परंपरागत पद्धतीनं देशमुखी वतनदारी चालत आलेली होती. नानाजींचे नववे पूर्वज होते गोविंद प्रभू. पालीच्या वतनदारीच्या भाऊबंदकीमुळं त्यांचा खून झाला होता. गोविंद प्रभूंना दोन मुलं होती, जोगत प्रभू आणि मीठ प्रभू. हे दोघंही गोविंद प्रभूंच्या खुनानंतर परागंदा झाले होते. त्यापैकी मीठ प्रभू हे पाली गावाला सोडून मोसे खोऱ्यात येऊन स्थायिक झाले होते, तर जोगत प्रभू हे बंधू रायगडाजवळच्या उंबर्डी गावात स्थायिक झाले होते. मीठ प्रभूंनी आपल्या स्वतःच्या कर्तबगारीवर मोसे खोऱ्यातल्या 84 गावचं कुलकर्णी वतन आणि देशपांडे पद प्राप्त केलं होतं. मोसे खोऱ्यातच ते स्थायिक झाल्यामुळं त्यांना मोसे खोरेकर असं उपनाम प्राप्त झालेलं होतं. ह्याच मीठ प्रभूंच्या घराण्यात साधारणतः 1610 सालच्या आसपास नानाजी प्रभूंचा जन्म झाला होता. लहानपणापासूनच त्यांच्यात नेतृत्व गुण होते. ते अत्यंत कर्तबगार होते. मोसे खोऱ्यातले साधारणतः 500 ते 1000 सैनिक मावळी लोक नानाजींच्या हाताखाली होते आणि नानाजी प्रभू हे शहाजी राजांच्या पदरी पहिल्यापासूनच होते. शहाजी राजांच्या गुप्तहेर खात्याची सगळी जबाबदारी हे विश्वासरावच सांभाळत होते. ज्यावेळी शिवबाराजेंनी स्वराज्याचा प्रपंच नव्यानं मांडायला सुरुवात केली होती तेव्हा शहाजी राजेंनी या रत्नाला शिवरायांच्या स्वाधीन केलं होतं. स्वराज्याच्या प्राथमिक काळात गुप्तहेर खात्याची सगळी जबाबदारी विश्वासरावच सांभाळत होते. त्यानंतर ही जबाबदारी महाराजांनी पूर्णतः Bahirji Naik jadhav यांच्यावर सोपवलेली होती. शिव दिग्विजय बखरीत विश्वासरावांचा आवर्जून उल्लेख आढळतो तो मुख्यतः अफजल खानाच्या मोहिमेच्या वेळी. यावेळी विश्वासराव वृद्धापकाळाकडे झुकलेले होते, म्हणजे साधारणतः त्यांचं वय यावेळी 50च्या आसपास होतं. वाईच्या परिसरात साल 1659 साली अफजल खानाचा तळ पडलेला असताना त्याच्या गोटातली बित्तम बातमी काढण्याचं महत्त्वपूर्ण काम नानाजींनी केलं होतं. ते फकीराच्या वेशात जाऊन तिथं भिक्षा मागायचे. गमतीदार स्वभावाचे नानाजी प्रभू गमती जमती करत शत्रूंच्या सैनिकांना हसवून त्यांच्याकडून हसत हसत आतली माहिती काढायचे. हे काम ते आणि त्यांचे लोक इतकं बेमालूम करायचे की शत्रूला हे हेर असण्याची शंका सुद्धा येत नसायची. नानाजी प्रभूंना कोकणी, कानडी, दख्खनी, पर्शियन, तुर्की अशा अनेक भाषा अवगत होत्या. एकूण सांगायचं झालं तर अफजल खानाच्या मोहिमेत विश्वासराव नानाजी दिघेंचा सिंहाचा वाटा होता. अफजल खानाविरुद्धच्या मोहिमेनंतर विश्वासरावांचा फारसा सहभाग किंवा उल्लेख आपल्याला इतिहासात आढळत नाही, कारण त्यांची प्रकृती नंतर ठीक नसावी. त्यांनी महाराजांना विनंती करून सेवानिवृत्ती घेतली होती असं काही इतिहासकारांचं मत आहे. पण त्यांचे पुत्र रामजी प्रभू हे आपल्याला स्वराज्याच्या सेवेत रुजू असल्याचं दिसतं. काही इतिहासकारांच्या मते शाहिस्ते खान विरुद्धच्या लाल महालातल्या मोहिमेत सुद्धा आणि उंबरखिंडीतल्या कारतलब खानाच्या मोहिमेतही नानाजी दिघेंनी सक्रिय सहभाग घेतला होता. त्यांच्या गुप्तहेर यंत्रणेचा फार मोठा सहभाग यात होता. पण उंबरखिंडीतल्या कारतलब खानाच्या मोहिमेनंतर नानाजी दिघेंचा स्वराज्याच्या इतिहासात सहसा उल्लेख आढळत नाही. बहुधा वयोमानामुळं आणि शरीर अस्वास्थ्यामुळं त्यांनी कायमची निवृत्ती पत्करून मोसेखोऱ्यातच वास्तव्य केलेलं होतं. नंतर अत्यंत जुजबी असा उल्लेख विश्वासरावांबद्दल आपल्याला असा आढळतो की साधारणतः साल 1670 साली त्यांचं निधन मोसेखोऱ्यातच झालं होतं.
त्यांच्या स्वराज्यातील कामगिरीची दखल घेऊन महाराजांनी त्यांचे पुत्र रामजी प्रभू यांना आपल्या भेटीस बोलावलेलं होतं आणि रामजी प्रभूंचं सांत्वनही केलं होतं. मोसे खोऱ्यातल्या तब्बल आणखी 10 गावांचं कुलकर्णी पदही त्यांनी यावेळी रामजींना बहाल केलं होतं. मित्रांनो, स्वराज्याच्या ह्या फारच अपरिचित, सामान्य लोकांना अज्ञात अशा महान गुप्तहेरांना म्हणजे विश्वासराव नानाजी प्रभू दिघे देशपांडे मोसे खोरेकर यांना माझे सादर प्रणाम. मित्रांनो, अशाच सुंदर सुंदर कहाण्या आणि किस्से ऐकण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या प्रोत्साहनाची मला गरज आहे. मला प्रोत्साहन देण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आपले खूप खूप धन्यवाद.